मागील आठ दिवसामध्ये जगामध्ये इराण आणि इस्रायल युद्ध सुरू असल्यामुळे सध्या संपूर्ण जगामध्ये सर्व ठिकाणी पॅलेस्टाईनच्या बाजूने इस्रायलच्या विरोधी प्रचंड मोर्चे निघत आहेत, जल्लोष सुरू आहे. कारण मागील दोन वर्षापासून नेतन्याहू या सैतानी हिटलरच्या मनोवृत्तीचा नेता इस्रायलचा, त्याने संपूर्ण पॅलेस्टाईनमध्ये लहान मुलांचे, स्त्रियांचे मुर्दे पाडले, हत्या केली, वंशसंहार घडवून आणण्याचा प्रयत्न केला आणि आताही त्याने इराणवर खोटा आरोप करून त्या ठिकाणी अणुबॉम्ब तयार केलेले आहेत असं सांगून संबंधित संस्थांनी सांगितले की असं काही झालेलं नाही, तरी युद्ध लादण्याचा प्रयत्न केल्यानंतर इराणनी एक जबरदस्त झटका इस्रायलला दिलेला आहे आणि आता इस्रायल देश नामशेष होणार का अशी स्थिती निर्माण झालेली आहे. तर असो, भारतामध्ये मात्र हे मोदी सरकार पॅलेस्टाईनच्या बाजूने भूमिका मांडणाऱ्यांच्यावर अत्याचार करीत आहे, त्यांना अटक करीत आहे, अशी अवस्था या भारतामध्ये सुरू आहे. तर हे आपल्याला विसरून चालणार नाही काय जगामध्ये चाललेलं आहे, त्याची दखल आपल्याला घेतली पाहिजे. दरम्यान या महाराष्ट्राच्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाबद्दल आणि या मंडळामध्ये सध्या प्रचंड घोळ सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की जे सुरक्षा संच आहेत त्या सुरक्षा संच पुरवठा करणारी जी कंपनी होती त्याची मुदत संपलेली आहे, त्यामुळे सुरक्षा संच पेट्या द्यायचं बंद आहे. त्यांनी आता नवीन टेंडर काढण्याची नोटीस काढलेली आहे. आणि आश्चर्य म्हणजे काही जण काहीही बडबडतात, म्हणजे आता बारा हजार रुपये मिळणार आहेत म्हणून त्यांनी जाहीर केलं. समजा की या पेटीची किंमत बारा हजार असेल, आहे का नाही मला माहिती नाही, आत्ता शासनाच्या मंजुरीसाठी त्यांनी ते प्रकरण पाठवून दिलेलं आहे, अजून टेंडर निघायचं आहे, टेंडर मंजूर व्हायचं, मग ते मिळेल. परंतु यापूर्वी ज्या पेट्या दिलेल्या आहेत त्या कंत्राटदारांना सतरा हजार रुपये एका पेटीसाठी रक्कम दिली गेली. प्रत्यक्षामध्ये बाजारभावानी पाच हजारापेक्षा सुद्धा कमी रकमेमध्ये त्या पेट्या मिळतात, म्हणजे बारा हजार रुपये कंत्राटदाराला एका दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीने कंत्राटी दरामध्ये विरोधाभास असणे, अत्यंत अंतर असणे हे खरं म्हणजे गंभीर आहे. हा एक प्रकारचा गैर गैरव्यवहार आहे, हे आपण समजावून घेतलं पाहिजे. आणि <clears throat> त्याच्यामुळे या बाबतीमध्ये सावध या कारणासाठी राहिलं पाहिजे की हा सगळा बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामधील पैसा उपकरातून जमलेला हा कामगारांचा आहे, कामगारांच्या कल्याणासाठीच खर्च केला पाहिजे असं सरकारवर बंधन आहे. त्यांनी पाच टक्क्यापेक्षा जास्त खर्च हा व्यवस्थापनावर करू नये असं सुद्धा बंधन आहे. परंतु ही सगळी बंधनं, कायदा, नियम महाराष्ट्र सरकार धाब्यावर बसवत आहे. इतकं काय की इतकंच नव्हे तर भाजप सरकारने या कायद्याच्या कलम साठ खाली असे आदेश दिले आहेत सर्व राज्यांना की तुम्ही वस्तुरूपानं कामगारांना पैसे देऊ नका, वस्तुरूपाने लाभ देऊ नका, तुम्ही रोख रक्कम त्यांच्या बँकेमध्ये टाका. आणि हा आदेश डावलून पूर्णपणे सध्या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा मुर्दा पाडून या मंडळाचा कारभार सुरू आहे. एवढंच नाही तर या मंडळामध्ये अजूनही कामगारांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत, त्याच्याबद्दल यांना बोलायला काही वाटत नाही, मूग गळून गप्प बसलेले आहेत, प्रतिक्रिया देत नाहीत. हा प्रश्न आम्ही अनेक वेळा उपस्थित केलेला आहे. पैसा देणारा बिल्डर जो कंत्राटदार आहे त्यांचे प्रतिनिधी या मंडळामध्ये असले पाहिजे, ज्यांचा पैसा आहे त्यांचे प्रतिनिधी असले पाहिजेत. पण या दोन्ही प्रतिनिधी न नेमता अरेरावी पद्धतीने, हुकुमशाही पद्धतीने या मंडळाचा कारभार सुरू आहे आणि हा सगळा गैरकावा कारभार सुरू आहे. त्याचं सोशल ऑडिट केलं जात नाही, मागील दोन वर्षाचा हिशोबाचा पत्ता नाही. तर ही अवस्था आता सध्या आहे. दुसरं असं आहे की भांडी वाटप जे आहे ते भांडी वाटप सुद्धा एकदा सर्वांनी बाजारात जाऊन त्या सगळ्या भांड्यांची किंमत करून सगळ्या सहाय्यक कामगार आयुक्तांना कळवलं पाहिजे की या एवढ्या किमतीच्या आहेत, असं सगळ्या संघटनांनी हे एक आंदोलन म्हणून ही बाब घडवून आणली पाहिजे. तिसरी बाब अशी आहे की सध्या भांडी वाटप जे ऑनलाईन प्रोसेस आहे ती सगळ्या बंद आहे सध्या. तिसऱ्या बाजूला आपण पाहतोय की भांडी वाटप आणि साहित्य वाटप आणि कंत्राटदारांचं भलं करणे, करोडो रुपये देणे यामध्येच ही सगळी यंत्रणा अडकल्यामुळे अगदी एखादा कामगार मेला तरी त्याच्या विधवा महिलेला अंत्यविधीची रक्कम वर्षवर्षभर मिळत नाही, इतर कुठलेही लाभ मिळत नाहीत, अशी स्थिती आहे. अगदी आम्ही हा प्रश्न असा उपस्थित केलेला आहे की मृत्यू झालेल्या कामगारांचे लाभ सुद्धा मिळत नाहीत, कायदा पाळत नाही, जाणीवपूर्वक त्या प्रश्नांना हे मंडळ उत्तर देत नाही. कायदा कलम चौदा खाली त्यांना आम्ही सांगितलं की कामगारांचा जर मृत्यू झाला आणि त्यानं जर त्याच्या मागील तीन वर्षामध्ये जर नोंदणी त्याची असेल तर त्याला सर्व लाभ दिले पाहिजेत. हे सुद्धा सगळं गुंडाळून ठेवलेलं आहे, याची कुठलीही प्रक्रिया या ऑनलाईन पद्धतीमध्ये नाही. आज दोन दोन महिने तीन तीन महिन्याच्या तारखा पडतायत, त्यांचं सगळं ऑनलाईन कामाचं दिवाळं वाजलेलं आहे आणि या सर्व स्थितीमध्ये आता कामगारांनी संघर्ष केला पाहिजे.
त्याने असं सांगितलं होतं की निवडणुकीपूर्वी सर्व कामगारांना प्रत्येकी पाच हजार रुपये बोनस देण्यात येईल, ते मात्र हे जाणीवपूर्वक विसरून गेलेले आहेत आणि या सर्व विषयावर आपण या बाबतीत विचार केला पाहिजे. त्यासाठी नऊ जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलनं करावीत. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय असेल, असे महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने निर्णय करण्यात आलेले, त्यानुसार आपण तयारी करावी असे आम्ही आवाहन करीत आहोत. त्याचबरोबर कोणतेही लाभ न मिळाल्यास, मृत्यूचे लाभ न मिळाल्यास, त्यांचे अर्ज न स्वीकारल्यास जरूर आमच्याशी संपर्क साधावा. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हे जे यूट्यूब चॅनल आहे शंकर पुजारी, याचे आतापर्यंतचे व्ह्यूज हे अकरा लाखापेक्षा जास्त आहेत, अकरा हजार सबस्क्रायबर आहेत. तर हे असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी हे यूट्यूब चॅनल चालवलं जातं. तर आपण हे विनामूल्य असणारं यूट्यूब चॅनल आपण मुक्त हस्ते सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, प्रचार करा, एवढी विनंती करून मी आजचे मुद्दे पूर्ण करत आहे. धन्यवाद.